हाय गायज, मी कपिल, प्लॅनेट मराठीवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. माझ्यासोबत आहेत sachin goswami सर. सर, खूप खूप स्वागत. chikichikibooboomboom म्हणजे प्रसादचा एक महत्वाकांक्षी हा प्रोजेक्ट आहे. आतापर्यंत प्रसाद तुमच्या तालमीत होता, आता तुम्ही प्रसादच्या तालमीत या सिनेमाच्या निमित्ताने गेला आहात.
अ, हे प्रसादने दिग्दर्शित केलेला हा दुसरा सिनेमा आहे. त्याने यापूर्वी अनेक नाटकं दिग्दर्शित केलीत. मग गुजराती रंगभूमीवर, हिंदी रंगभूमी आणि मराठीत सुद्धा अ, त्याचं आताचं एक नाटक छान गाजतंय. अ, प्रसादचं आणि आमचं अ, मैत्री म्हणा किंवा आम्ही एकत्र काम करणं असोसिएशन दहा वर्षापासून. बुलेट ट्रेन नावाचा एक शो आम्ही करायचो, तर त्यातसुद्धा प्रसाद होता आणि hasyajatreत सुद्धा आहे. त्यामुळे ना ते एक फॅमिलीसारखं एक अ, आमचं कुटुंब झालं आहे सगळेच. त्यामुळे प्रत्येकाच्या कुठल्या ना कुठल्या ॲक्टिव्हिटीमध्ये सगळेच सपोर्टिव्ह असतात एकमेकाला आणि एक उपक्रम आहे. त्याने आता अ, चित्रपट करायचं ठरवलं होतं. पहिला चित्रपट त्याचा यापूर्वी येऊन गेला आहे, एकदा येऊन तर बघा. हा दुसरा सिनेमा आहे त्याचा. आणि त्यावेळी तो म्हणाला की तुमच्यासाठी एक कॅरेक्टर. मी ॲक्च्युली त्याला म्हटलं होतं की अरे, एक तर वेळ पण कमी असतो, आमचं शेड्यूल खूप अ, अ, व्यग्रतेचं आहे, तर तू कोणीतरी उत्तम नट बघ, म्हणजे कारण मला काही तितका एक्सपिरियन्स पण नाही. पण तो म्हणाला तुमच्यासाठीच लिहिलं आहे, तुम्हीच डोळ्यासमोर आहात. आणि मग आणि ते तीन रात्री शूट होतं, म्हणजे तीन रात्री मी शूट केले, त्यात सगळे त्याने सीन केले. त्यामुळे ते त्या सिनेमात काम करताना आपल्याच टीमबरोबर काम करायची एक मजा आहे. फक्त भूमिका बदलली होती, दिग्दर्शकाच्या ऐवजी मी अभिनेता होतो. आणि प्रसादला यापूर्वी मी सजेस्ट करायचो तू असं कर तसं कर. आता प्रसादने मला सांगण्याची वेळ होती. आणि ह्या व्यवसायाची हीच गंमत आहे की तुमच्या जे काही प्रोफाईल्स आहेत किंवा ज्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या त्यानुसारच तुम्हाला वागायला लागतं. त्यामुळे तो दिग्दर्शक आहे, तो सांगेन ते ऐकणं माझं अभिनेता म्हणून काम आहे आणि मी ते इमानी वगैरे केलं आहे. आणि थोडंसं एकत्र काम करण्याचा एक कम्फर्ट असतो नो डाऊट, त्यामुळे थोडंसं इम्प्रोवाइज करणं वगैरे ते सगळं झालं आहे एकत्र. फार काही दडपण नव्हतं, ते आपलीच टीम असल्यामुळे.
आणि सगळ्यात वेन टायटल सॉन्ग आम्ही बघितलं, तुम्ही नाचला पण आहात, खूप गोड स्टेप्स.
काय ए यांनी यांनी ठरवलं ते मला एक्सपोज करायचं. मी त्याला म्हटलं होतं अरे मी आयुष्यात कधी फारसं नाचलेलं नाही, तर मला नाचता येतं यावरही लोकांचाही विश्वास नाही, माझाही नाही. पण तो म्हणाला सोप्या स्टेप सर करा म्हणून केल्या. कसं दिसतंय <laughs> बघा तुम्हीच ठरवा.
अनेक मातब्बर कलाकारांची फौज या सिनेमात आहे. सहसा खूप कमी दिसतं की एका सिनेमात एवढे कलाकार आहेत. सोबतीला स्वप्नील, प्रार्थना, प्राजक्ता हे स्टार्स पण आहेत. सो ओव्हरऑल सगळं कसा होता हा अनुभव या फिल्मशी जोडला जाण्याचा? आणि ही सगळी धमाल स्टारकास्ट ऑलरेडी आपली बऱ्यापैकी hasyajatreच्या सेटवर असते, पण त्यातून त्या घरातून निघून एक वेगळं विश्व या सिनेमाच्या निमित्ताने वेगळं ट्युनिंग सगळ्यांचं तुमचं जमलं.
तेच ना, एक एक वेगळा परिसर असतो, एक वेगळं काम असतं, वेगळं दडपण असतं. किंवा hasyajatra ची टीम आहे, आम्ही तर दर दोन दिवसाआड भेटतो. त्यामुळे पुन्हा तेच चेहरे आणि आम्ही गंमत म्हणून म्हणतो, "अरे किती वर्षांनी भेटलो आपण, क्या बात है!" वगैरे असंच काहीतरी आमच्यात एक विनोद चाललेले असतात. पण त्या तीन रात्री अ, खरं म्हणजे मी जे मध्यात गेलेलो होतो, म्हणजे काही शेड्यूल झालेलं होतं आणि यांना त्या रात्रींची सवय झालेली होती सगळ्यांना. कारण हा सिनेमा रात्रीत काढलेला दोन अडीच तासात. त्यामुळे त्याचा शूट सगळं रात्रीच झाला. आणि तिथं कडाक्याची थंडी होती मुळात. आणि त्यामुळे अ, प्रिया, मी, अ, ओंकार राऊत आणि अ, क्षेमकल्याणी मॅडम असं आमचं एक फॅमिली आहे. आमचं युनिट आहे. आम्ही तिथे जातो. तर तिथली थंडी पाहताना मला जो जी वेशभूषा दिली होती त्याचा मला खूप आनंद झाला, की छान कोट आहे. त्यानंतर एक गळ्यापर्यंत टी शर्ट आहे. म्हणजे तिथे सात आठच्या थंडीत रात्रभर काम करणं खूप अवघड टास्क होता. म्हणजे हे तर रुळले होते. आमच्यासाठी ते तीन दिवस म्हणजे प्रचंड थंडीची होती. आणि पहाटे पहाटे तिथे मोकळं सगळं वातावरण असल्यामुळे अ, तुम्ही दोन मिनिटही थांबू शकत नव्हता बाहेर. अशा थंडीत तो सगळा सिनेमा झाला. त्यामुळे कुडकुडणं आलं ते अभिनयाच्या दडपण नाही तर थंडीने होतं. आणि मजा आली. एक छान आउटिंग पण झालं त्या निमित्तानं आणि चांगला सिनेमा अ, होतोय असं त्या तीन दिवसात जाणवलं. मी अजून सिनेमा पाहिलेला नाही आहे किंवा मी त्या ट्रेलर अजून काही त्याचे क्लिप्स पण पाहिलेले नाही. डबिंगला जेवढं गेलो तेवढं पाहिलं. पण एकूण वातावरण इतकं छान होतं आणि प्रसाद हा खूप शांत दिग्दर्शक आहे. खूप अ, छान टीम बांधणारा दिग्दर्शक आहे. मजा आली तिकडं काम.
चलो, thank you, thank you so much sir, all the best.